चला आता डिशवॉशर बघू आपण. तर आमचा फायनली चॉपिंग बोर्ड झालाय, तरी पण तुम्हाला दाखवायचा होता. तर त्याची मस्त फिनिशिंग वगैरे सगळी झाली आहे.
You are my warm place. You are my mad strike, set me ablaze. I wish we could stay, but I got other demons I need to face, to face. You left me with a heavy heart. I'm colder than the day you met me in the dark. I feel the air around me as it starts to move. I realize I never had that much to lose, to lose, to lose.
Hi, hello, Namaste, welcome back to my channel दीप्सवर्स. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आणि जे कोणी माझ्या चॅनेलवर नवीन असतील प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि त्या दिवशी तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल चॉपिंग बोर्डचा, जे आम्ही DIY केलेलं, तर त्याचं पूर्ण फिनिशिंग वगैरे सगळं झालेलं आहे, त्याची पॉलिश वगैरे सगळं झालं. तर इतका छान दिसतो ना. तुम्ही आता कधी होम टाऊनला जाणार किंवा गेले असाल तर तिथे चॉपिंग बोर्ड असतात ना, तसे त्या पद्धतीचाच झाला एकदम. तर खूप छान झाला. मी पिंटरेस्टवर डिझाईन बघितली होती, त्याच पद्धतीने आम्ही तो चॉपिंग बोर्ड करण्याचा प्रयत्न केला, पण खूपच छान झालेला आहे. तर ते तुम्हाला मी दुपारी दाखवेलच. तर त्याच्या आधी मी स्वयंपाक माझा कंप्लीट झाला, म्हणजे भाजी राहिलेली आहे, पोळ्या तर इथे कंप्लीट झाल्या. आणि भाजीचं वालाच्या शेंगाची सगळं ही प्रोसिजर मी करून ठेवली. आता वालाच्या शेंगा पटकन टाकते. आणि माझी आंघोळ बाकी आहे, बाकी सगळं घरातलं आवरलं, झाडझूड, झाडांना पाणी. तर आज विहान पण गेला नाही स्कूलला, त्याला त्याचं तब्येत बरी नव्हती म्हणून त्याला काही पाठवलं नाही, म्हणून थोडी उशिरा उठली म्हणून उशिरा सगळं आवरलं आहे. तर आता इतक्यात पोळ्या झाल्या आणि आता भाजी टाकते आणि त्याच्यानंतर सगळं आवरलं की बोलते. तुम्ही जर माझा तो चॉपिंग बोर्ड DIYचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईल. तर चला दुपारी बोलते. तर इथे विहानचा लसूण तुम्हाला दाखवते, इतका छान ग्रो झालेला आहे. आणि विहान पाणी टाकलं ना त्याला, तर इतका छान ग्रो झालाय, तुम्हाला दाखवते मी. त्यांनी किचनमध्ये आणला, तर इथे बघू शकता किती छान त्याला पात आलेली आहे लसणाला. छान आहे ना? काय करायचं त्याचं आता? आता मोठं होऊ द्यायचं खूप, हो ना?
पहिले तुझं होऊ दे, मग आपण दोघांचं करू.
तर विहाननी मस्त लावलंय लसूण. कसा लावला सांग बरं त्यांना. सांग ना.
पहिले काय केलं मी?
लसणाची पाकळी.
मी लसूण थोडं घेतलं मम्मीकडून.
हा.
मम्मी या पोटमध्ये टाकलं.
हा.
आणि थोडे दिवस असंच थांबून दिलं, असं थोडं थोडं बाहेर आणि थोडं मध्ये.
हा, आणि पाणी टाकलं.
मग मग पाणी टाकलं, मग असं असं उघडू, मग असं ग्रो.
असं ग्रो झालं. तर अशी मस्त लसणाची पात लावलेली आहे विहानने छान. ते मी पोर्चमध्ये आम्ही ज्वारी वगैरे निवडायचो ना, तर ते असं बी पडला असेल तर तिथं मस्त एक ज्वारीचं असं रोप म्हणजे असं झाड आलेलं आहे, त्याला मस्त ज्वारीचं कणीस सुद्धा आलेलं आहे. तर ते तुम्हाला दाखवते मी थोड्या वेळाने. इतकं छान वाटलं मस्त आलं तर. इथे आहे कियारा, आमची आंघोळ झाली वगैरे, फ्रेश झालो आम्ही. आता कियाराला आणि विहानला जेवण द्यायचंय, हो ना? हा, तर तुम्हाला मी ते थोड्या वेळाने दाखवते. आणि आम्ही केलेलं चॉपिंग बोर्ड DIY ते पण दाखवते. तर चला तुम्हाला दाखवते बाहेर पोर्चमधलं ते ज्वारीचं कणीस. चला, होणार आहे ना ज्वारीचं कणीस?
हा. हा.
तर चला. आणि इथे कियाराची चालली मस्ती. तर इथे कियारा सगळं झाडांमधलं, आता मी लसूण लावलेलं आहे याच्यामध्ये, तर सगळं टाकला तिने हे करून याच्याने माती काढून टाकली.
आणि इकडे ज्वारी आहे.
आणि विहान दाखव, वाकू नको ते, नाही तर ते तुटून जाईल.
ज्वारी.
तर इथे मस्त ज्वारीचं आलेलं आहे झाड आणि इथे ज्वारी आलेली आहे. खूप छान वाटतं. आणि फ्लावर्स पण इतके आलेले आहेत ना.
आणि इकडे आहे सफू.
आणि हे पिंक फ्लावर भारी छान आले, बघू शकता तुम्ही. आणि पालकचं काय हाल झालंय बघू शकता इथे सगळं पावसाने वगैरे. आणि इथून आम्ही प्लास्टिक लावलेलं आहे सगळं हे पोर्चला. आणि ह्या टायरमधलं पण खूप छान ग्रो होत आहे झाडं. हे लक्ष्मी कमळ किती छान आहे बघू शकता. तरी इथे तोडलेलं आहे कोणीतरी. कोणी तोडलं हे?
मी नाही तोडलं.
तर याच्यामध्ये असं फुल भरलेलं होतं, पण मग ते पाणी न टाकल्यामुळे कमी झाली.
आणि इकडं आहे.
तर इथे माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. इथे याची वालाच्या शेंगाची भाजी, भात पण केला आहे आणि चपात्या केल्या. तर आता विहान आणि कियाराला जेवण देते आणि थोड्या वेळाने आम्ही पण जेवण करून घेतो. आणि आता वाजले आहेत 1. तर आता आम्ही जेवण करून घेतो आणि ना त्याच्यानंतर मग तुम्हाला मी चॉपिंग बोर्ड कसं म्हणजे कसं झालं आमचं फिनिशिंग वगैरे तर ते दाखवते. तर चला बोलते नंतर. तर आता खूप कपडे साचलेले आहेत, तेच आता टाकून घेते. आणि कियाराला पण झोपवलं आणि आमचं जेवण सगळ्यांचं झालं आहे आता. तर कियाराला पण झोपवलं, आता कपडे टाकून घेते.
तर आमचा फायनली चॉपिंग बोर्ड झाला आहे. घरीचा तुम्हाला दाखवायचा होता. तर त्याची मस्त फिनिशिंग वगैरे सगळी झाली आहे आणि जसं मी पिंटरेस्टवरून आकार सांगितलेला तर त्याच प्रकारे केलेला आहे. तर I hope तुम्हाला पण आवडेल. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा की कसा झाला वगैरे. तर आमचा चॉपिंग बोर्ड तयार आहे. तर बघू शकता किती छान. आणि ते होल नव्हतं नाही असा या ठिकाणी, तर ते होल पण पाडून खूप मेहनत लागली होल पाडण्यासाठी. तर मस्त खूप छान झालेला आहे आणि त्याचा आकार पण मला असंच पाहिजे होता असं इथे धरण्यासाठी. तर आणि त्याची पॉलिश वगैरे पण झालेली आहे. तर इतका स्मूथ आहे, इतका म्हणजे हाताला इतका स्मूथ लागतो, एवढा छान म्हणजे केला. तरी आमच्याकडे काही टूल्स वगैरे नव्हते म्हणून, नाहीतर टूल्स असते तर अजून छान झाला असता. पण माझ्या मताने माझ्यासाठी तर खूप छान झालेला आहे. तर आता मस्त त्याच्यावर मी मस्त भाज्या वगैरे कट आता यूज करायला सुरुवात करेल आजपासून. तर काल कंप्लीट झाला, म्हटलं दाखवेल दाखवेल तुम्हाला, तर आज फायनल तुम्हाला दाखवला. तर कसा वाटला नक्की सांगा मला कमेंट करून. आणि हे खूप अवघड होतं होल पाडणं, पण पाडलं कसं तरी आम्ही. तर असं झालेलं आहे माझा चॉपिंग बोर्ड, DIY chopping board. कसं आहे विहान? छान आहे.
छान आहे.
डॅडीनी छान केला ना?
हा.
तर आता त्याच्यावर मस्त असं भाज्या वगैरे कट करणार, छान छान रेसिपी करणार तुमच्यासाठी. तर फायनली झाला मस्त. आणि मला असंच पाहिजे होता. तुम्ही होमटाऊनला वगैरे तिथे बघू शकता, असेच असतात हेवी आणि अशी थिकनेस त्यांची अशीच असते. तर आणि मेन म्हणजे हे एकाच अख्खं वूडपासून बनवलेलं आहे.
आणि खूप मजबूत आहे, खूप दिवस जाईल हे मला माझ्यासाठी, तर छान आहे. आणि तर इथे बघू शकता, इथे ठेवलं आहे चॉपिंग बोर्ड. तर आणि इथे छान बसतो माझ्या किचनवर, कारण किचनचं साईज मोठी आहे ना अशी, तर खूप छान दिसतो. आणि इथे ही सुरी आणि मस्त चॉपिंग बोर्ड किती मॅच झालेला आहे. आणि आता मस्त इथे भाज्या करणार आणि छान आहे मस्त, मला तर खूप आवडला. आणि I hope तुम्हाला पण आवडला असेल आमचं DIY chopping board. जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज कमेंट करून सांगा की कसा वाटला चॉपिंग बोर्ड. तर एवढंच दाखवायचं होतं मला आणि आमची खूप मेहनत लागली. हाय, तर इथे माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि आमचा चहा तेव्हाच झाला आणि स्वयंपाक पण पटापट करून घ्यायचा, कारण बाहेर जायचं आहे आम्हाला. तर तुम्हाला बोललेली डिशवॉशर घ्यायचं आहे आम्हाला, तर आज तेच बुक करण्यासाठी जायचं आहे. तर मी स्वयंपाक सगळं रेडी केलं, वरण भात भाजी पोळी सगळं रेडी करून ठेवलं. म्हटलं आल्यावर जेवायला किती वेळ लागतो किती नाही बाहेर, तर त्यासाठी सगळं करून ठेवलं. तर आत्ता वाजले आहेत 6:30, म्हणजे 6:45 झालेच आहे. तर मग आम्ही जातोय तर गंगापूर रोडला डिजिटल म्हणून मॉल आहे, तर तिथेच जाणार आहे. तर तिथे खूप छान छान वस्तू असतात, म्हणजे सगळ्या इलेक्ट्रिक वस्तू तिथे छान असतात. तर आम्ही नेहमी तिथूनच घेतो, फ्रीज, वॉशिंग मशीन, नंतर आपल्या ॲक्वागार्ड, चिमणी, इव्हन गॅस स्टॉप वगैरे सगळं तिथूनच घेतलेलं आहे. तर म्हटलं चला आता डिशवॉशर घ्यायला पाहिजे. तर कधीचं घ्यायचंच होतं आम्हाला, तर आज मस्त बुक करायला चाललो आम्ही. आणि बघू कोणतं किती प्लेसेसचं घ्यायचं. आता त्याच्यात 12 प्लेसेसचं असतं, 8 प्लेसेसचं असतं, 14 प्लेसेसचं असतं, 13 प्लेसेसचं असतं. तर जे आपल्याला म्हणजे आपल्याला उपयोगी पडेल तेवढं आणेल, म्हणजे तेवढ्या प्लेसेसचं घेईल मी. तर 8 प्लेसचं तर काही घेणार नाही, ते छोटं असतं, ते काही उपयोग नाही घेऊन. 12 किंवा 13 किंवा 14, 14 तर खूपच मोठं होऊन जाईल. 12 किंवा 14मध्ये बघते काय कोणतं चांगलं आहे मॉडेल. तर तेच आज जाऊ आणि बुक करून येणार आहे. तसं तुम्हाला कळेलच की कोणतं बुक केलं आहे काय दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर आज नुसतं जाऊन आम्ही बघणार आहे आणि बुक करणार आहे. तर चला आता निघतो आम्ही. आणि कियारा वियान इथेच थांबणार त्याच्या आजीजवळ, कियाराला घेऊन जातो आम्ही आणि बाकी मग आल्यावर जेवण करूच. तर चला मग तिथे गेल्यानंतर बोलते आणि नंतर घरी आल्यावर पण बोलते तुमच्याशी. तर चला बाय.
तर इथे फायनली आम्ही डिजिटल मॉलला आलेलो आहे आणि इथे कियाराची चालली मस्ती. तिला झोप लागली होती, पण मग तिथे हे सगळं बघून तिला खूप मस्ती सुचत होती. तर तिच्या मागे मागे नुसतं फिरावं लागायचं, काही पाडेल किंवा काही, तर भीती वाटत होती. तर सारखं तिच्या मागं फिरावं लागायचं. तर इथे बघू शकता डबल डोअरचे फ्रीज किती छान छान आहे. मला तर इतके आवडले ना, इतके छान छान म्हणजे ब्रँड होते, सॅमसंग, बॉश, LG. तर असे क्रशर म्हणजे आईस क्रशर वगैरे. तर इथे IFBचं बघू शकता किती छान डिशवॉशर आहे. तर अशा पद्धतीचं डिशवॉशर, पण दुसरे कसं सॅमसंग आणि ते अवेलेबल नव्हते, हेच एकच मॉडेल होतं तिथे. तर मग ते आम्ही सिलेक्ट केलं याच्याने, कॅटलॉगने. तर ते आता बघतोय काय ते दाखवत आहे, तर तोपर्यंत आम्ही इकडे फिरतोय कियारा आणि मी, आणि वैभव तिथे त्यांच्याशी बोलत आहे. तर इथे फ्रीज वगैरे छान छान होते. नंतर वॉशिंग मशीन नवीन मॉडेल आलेले होते.
कियारा, किया इकडे बघ. बघ बरे, बघ बरे, बघ ना, बघ ना, हे बघ.
आई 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 आई.
चला आता डिशवॉशर बघू आपण.
अरे
हे बघ डिशवॉशर, डिशवॉशर घ्यायचं ना?
ची
छी छी.
ए ए.
चला.
तर इथे मस्त झालेलं आहे आमचं बुक डिशवॉशर. तर आम्ही मस्त सॅमसंग 60 मॉडेल घेतलं आहे, लेटेस्ट मॉडेल घेतलेलं आहे. तर ते येईलच आता 4-5 दिवसात बोलले ते. तर तोपर्यंत आम्ही इकडे बघत होतो काय काय की काय नवीन आलं आहे काय नाही, तर तेच बघत होतो.
तर मी तर खूप हॅपी आहे की डिशवॉशर मस्त बुक झालेला आहे. आता कधी येतं त्याचीच वाट बघतोय. तर इथे छान फूड प्रोसेसर पण माझं आहे ना उषाचं, ते पण इथूनच घेतलेलं आहे मी डिजिटलमधून. तर खूप छान म्हणजे असतात तिथले मॉडेल सगळे. तर आम्ही तेच AC वगैरे असं काही काही बघत होतो. तर मस्त फायनली बुक झालं. आता आम्ही घरी जातो आणि घरी गेल्यावर बोलते तुमच्याशी. चला बाय. तर इतक्यात आम्ही घरी आलो आणि खूप थकली आहे, कारण उशिराच गेलो होतो आणि पटापट प्रोसिजर करायची होती म्हणून काही जास्त व्हिडिओ पण नाही काढता आला. आणि तिथे फ्रीज वगैरे तर खूपच छान होते डबल डोअरचे, तर ते घ्यायचंच आहे मला डबल डोअरचं फ्रीज. तर ते पण बघत होती मी. आणि तिथे आम्हाला जे मॉडेल घ्यायचं होतं ते नव्हतं. तर ते त्यांनी कॅटलॉग म्हणजे मोबाईलवरच दाखवलेलं की हे हे मॉडेल आहे आता लेटेस्ट. तर मग मला LG, Samsung, Bosch कंपनीमधूनच घ्यायचं होतं. बाकी IFBचं होतं तिथे, तुम्ही बघितलं असेल, पण ते काही आवडलं नाही मला, म्हणजे ते कंपनी नाही आवडत. तर म्हटलं जाऊ दे, बॉश वगैरे नाही आहे, तर सॅमसंग त्या होतं, म्हणजे तिथे नव्हतं ते त्यांच्या याला गोडाऊनला अवेलेबल होतं लेटेस्ट मॉडेल. तर त्याच्यात दोन मॉडेल येतात सॅमसंगमध्ये, एक 50चं येतं आणि एक 60चं येतं. तर आम्ही 60 म्हणजे आता लेटेस्ट मॉडेल घेतलं आहे. तर म्हणजे ते वायफायवर पण चालतं. नंतर मग सगळे मी तुम्हाला फीचर्सबद्दल सांगेलच जेव्हा घरी येईल, इन्स्टॉलेशन होईल वगैरे सगळं. तर बुक केलं आम्ही, त्याच्यातच वेळ गेला खूप, कारण बंद पण होणार होतं, आम्ही उशिरा गेलो ना, तर त्याच्यामुळे मला काही व्हिडिओ एवढा काढता नाही आला. तर मस्त बुक झालेला आहे आणि मी खूप खुश आहे. आता मस्त भांडे वगैरे घासायचं ताण नाही. पण त्याच्यात असं आहे की कोणते भांडे चालतात कोणते नाही ते तर तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगेलच. तर मस्त बुक झालेला आहे, खूप खुश आहे मी. तर आता इथे चालली विहानची आणि त्या ईशानची गर्दी खूप. तर त्यांचं TV बघणं चालू आहे. तो मस्त जेवला विहान, आमचं जेवण बाकी आहे. तर मला तर जेवण पण जाणार नाही एवढं खुश आहे, कारण मस्त डिशवॉशर घेतलेलं आहे, टेन्शन नाही आता भांड्यांचं रोजचं. तर बाई होती भांड्यांना, पण मग कसं आपण अडकून जातो, बाईची वाट बघणार, मग नंतर ती येऊन भांडे घासणार, मग आपण बाहेर कुठे जाणार. आता कसं ते लावून दिलं नुसतं वायफायवर, आपण बटन दाबून दिलं, आपण गाडीत असलो तरी बटन दाबलं, आपोआप भांडे मस्त ते घासून राहतात, मस्त वाळून राहतात, तर टेन्शनच नाही. तर मस्त आता कधी येईल ते तुम्हाला येईलच व्हिडिओ, उद्या किंवा परवा. ते बोलले 3-4 दिवसामध्ये बुक म्हणजे येईलच, तर तेव्हा मग अनबॉक्सिंगचा व्हिडिओ मी करेलच तेव्हा. तर चला आता जेवण करून घेतो आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी पण सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.